yawal शहरातील धनगरवाड्यात म्हसोबा चौकात डांबरीकरणाचे काम सुरू असताना 30 वर्षे ठेकेदाराकडे शहरातीलच एक तरुण गेला आणि तुम्ही काम व्यवस्थित करत नाहीये असे सांगत त्यांनी वाद घातला. तेव्हा ठेकेदाराने सांगितले की काम व्यवस्थित होत नसेल तर तू त्याची तक्रार कर. मात्र त्याने थेट काम सुरू असलेल्या ठिकाणी जाऊन तेथील कामगारांना शिवीगाळ करून मारहाण केली आणि जर तुला काम सुरू ठेवायचे असेल तर मला 50,000 रुपये दे अशी खंडणी ठेकेदाराकडे मागितली. ठेकेदाराने पैसे देण्यास नकार दिला तेव्हा त्याच्यावर सळईने वार करून त्यांना दुखापत केली. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक 12 april शनिवार रोजी रात्री 11:54 एका विरुद्ध खंडणीचा gunha दाखल करण्यात आला आहे. yawal शहरात धनगरवाडा आहे. या धनगरवाडा भागात म्हसोबा चौक आहे. या म्हसोबा चौकात ठेकेदार भूषण राजेंद्र पाटील वय 30 वर्ष यांचे काम सुरू होते. ते डांबरीकरण लेव्हलचे काम पेव्हर मशीनवर करत होते. दरम्यान त्या भागात काम सुरू असताना नरेंद्र उर्फ खन्ना गजानन माळी राहणार धनगरवाडा हा तरुण आला आणि त्याने तुम्ही काम व्यवस्थित करत नाहीये असे सांगून काम थांबवा असे तो बोलला. दरम्यान ठेकेदार भूषण पाटील यांनी सांगितले की तुला कामाबद्दल तक्रार असेल तर तू नगरपालिकेत तक्रार नोंदव किंवा संबंधित विभागाकडे तू तक्रार नोंदव. मात्र त्याने तसं न करता सदर काम करत असलेल्या मजुरांना शिवीगाळ करून त्यांना मारहाण केली आणि जर तुम्हाला काम सुरू ठेवायचं असेल तर मला 50,000 रुपये खंडणी द्यावी लागेल असे सांगितले. तेव्हा ठेकेदारांनी खंडणी देण्यास नकार दिला असता त्यांना लोखंडी सळई उचलून त्याने त्यांच्या उजव्या खांद्यावर मारून दुखापत केली. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात भूषण पाटील यांच्या फिर्यादीवरून नरेंद्र उर्फ खन्ना गजानन माळी याच्या विरुद्ध gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुनील मोरे करीत आहे.